गगनबावडा येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात बँक ऑफ इंडिया मार्फत सी एस आर फंडातून विद्यार्थिनींसाठी बंक बेड आणि इतर साहित्यांचं वितरण जिल्हाधिकारी अमोल येडगे, बँक ऑफ इंडियाचे zonal officer Puneet Dwivedi, L D M Mangesh Powar आणि मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. पुनीत द्विवेदी यांनी बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या विविध सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयी सेवांचा आढावा घेतला. वसतिगृहातील मुलींसाठी हे bunk bed C S R फंडाच्या माध्यमातून देण्याची संधी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यामुळेच मिळाल्याचं त्यांनी सांगितलं.
गगनबावडा येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात बँक ऑफ इंडियामार्फत सी एस आर फंडातून विद्यार्थिनींसाठी बंक बेड आणि इतर साहित्यांचं वितरण जिल्हाधिकारी अमोल येडगे, बँक ऑफ इंडियाचे zonal officer Puneet Dwivedi, L D M Mangesh Pawar आणि मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. पुनीत द्विवेदी यांनी बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या विविध सामाजिक, शैक्षणिक, आरोग्याविषयी सेवांचा आढावा घेतला. वसतिगृहातील मुलींसाठी हे bunk bed C S R फंडाच्या माध्यमातून देण्याची संधी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यामुळेच मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. विद्यालयासाठी आवश्यक त्या गोष्टींचं वितरण केल्याबद्दल जिल्हाधिकारी येडगे यांनी बँक ऑफ इंडियाचं कौतुक केलं. विविध सुविधांचा लाभ विद्यार्थिनींनी घेऊन आपल्या शैक्षणिक गुणवत्तेसाठी झोकून देऊन अभ्यास करण्याचं आवाहन त्यांनी केलं. बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर प्रदीप पाटील यांनी मान्यवरांचे आभार मानले. याप्रसंगी उपशिक्षणाधिकारी उदय सरनाईक, तहसीलदार गोरे, गटविकास अधिकारी अलमास सय्यद, प्रभारी गटशिक्षणाधिकारी वसुंधरा कदम पाटील, विस्तार अधिकारी कुंभार, जिल्हा समन्वयिका आम्रपाली देवेकर, केंद्रप्रमुख सुहास पाटील, गृहप्रमुख गीता पाटील, निशा सुतार, मुख्याध्यापक Rangrao Gosavi, bank of India Gaganbawada शाखेचे शाखा अधिकारी, कर्मचारी, सरपंच मानसी कांबळे, शिक्षक दिगंबर गिरीबुवा, इतर सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मुश्ताक वडगावे, सदस्य, शिक्षक उपस्थित होते. TV नेक्स्ट मराठीसाठी गगनबावड्याहून कॅमेरामन तुकाराम कांबळेसह राहुल कांबळे.
आज गगनबावडा तालुक्यामध्ये काही भेटीदर भेटीसाठी मी आलेलो आहे. तर या भेटीदरम्यान कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाला आपल्याला बँक ऑफ इंडियामार्फत सी एस आरमध्ये यावर्षी आपल्या विद्यार्थिनी शंभर विद्यार्थिनी वाढणार होत्या, त्यांच्यासाठी काही शंभर बेड आणि इतर काही साधनं आपल्याला आवश्यक होते, ते बँक ऑफ इंडियाने सी एस आरमध्ये दिलेले आहेत. तर ती चांगली एक सुविधा आपल्याला बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून मिळालेली आहे. त्यामुळे बँक ऑफ इंडियासोबत के जी बी व्हीला आमची विजिट होती. यासोबत तालुक्यातील विभाग प्रमुखांचा आढावा आणि काही पर्यटन क्षेत्रातील काही गावांनासुद्धा मी भेटी देणार आहे. ठीक.
ओके सर, आता तुम्ही मोरजाईला पण भेट देणार असं?
हे मोरजाई आहे, त्यासोबतच आपलं बोरबेट वगैरे आहे, त्या ठिकाणी काही भेटी देऊन तालुक्याचा पर्यटनाचा आराखडा आपलं बनवणं चालू आहे, त्यामध्ये काही भेटी देणार आहे. आणि महत्त्वाचं आज के जी बी व्हीला ज्या यावर्षी आपल्या शंभर विद्यार्थिनी वाढत आहेत, त्या अनुषंगाने के जी बी व्हीला जे काही नियोजन आपल्याला करायचं आहे, हॉस्टेलच्या फॅसिलिटी देणं आहे, शाळेमध्ये शिक्षण देण्यासाठी त्यांना शाळेमध्ये काही सुविधा देणं आहे, त्या अनुषंगाने जे काम करायचं आहे ती पाहणी आहे आणि त्या दृष्टीने जे काही काम ज्या सुविधा द्याव्या लागतील त्यावरती काम केलं जाईल.
मैं गगनबावड़ा में आज बैंक ऑफ इंडिया की तरफ से हमने साठ बंक बेड कस्तुरबा गांधी विद्यालय के लिए और हॉस्टल के लिए, जो कि चौबीस तास यहाँ का रेसिडेंशियल हॉस्टल भी है वंचित वर्ग की छात्राओं का, तो उसके लिए हमने बैंक बैंक की बैंक ऑफ इंडिया की तरफ से साठ बंक बेड और उसके रहने की व्यवस्था प्रोवाइड की. ऐसा प्रपोजल विद्यालय की तरफ से था और जिलाधिकारी की तरफ से था, तो कुछ देर पहले जिलाधिकारी भी उपस्थित थे, तो मुझे बहुत अच्छा लगा. गगन गगन बावड़ा एक बहुत ही अच्छी प्लेस लगी मुझे और हम आगे भी इस तरह का काम करते रहेंगे.